हाय गाईज, नमस्कार. माझ्या व्हिडिओ तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, मी आज शेवग्याच्या शेंगाची रेसिपी करणार आहे. शेवगा मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे शेवग्याची भाजी. तर ती रेसिपी मी कशी करणार आहे त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला रेसिपी बघूया. गाईज, हे बघा, आता मी शेंगा 3-4 शेंगा घेतल्या तर त्या मोडून हे बघा एवढं त्याचे तुकडे झाले. आता हे पहिले आपल्याला वाफून घ्यायचे. मी पहिले कपडा काढून घेते, जेणेकरून पूर्ण म्हणजे अशा कोरडा करून घ्यायचे आपल्याला कपड्याने. मी हे असं पाणी म्हणजे आंधण ठेवलं आहे. आता हे आपल्याला चाळणीमध्ये शेंगा काढून घ्यायच्या आणि फक्त 2 मिनिटासाठी त्याची वाफ काढून घ्यायची. म्हणजे आपल्याला शेंगा पूर्ण पण शिजवायच्या नाही, थोडंफार कच्च्या ठेवायच्या, कारण का आपण शेवगा शेंगा फ्राय करणार आहोत. आता ह्या आपल्याला 2 मिनिटासाठी आपण याची वाफ काढून घ्यायची. तर गाईज, आपले 2 मिनटं झाले. मी तुम्हाला जसं बोलले की आपल्याला शेंगा जास्त वाफून घ्या, म्हणजे जास्त शिजवून नाही घ्यायच्या, आणखी जास्त शिजल्या तर त्या एकदम म्हणजे आपण बोलतो, हे बघा तुम्हाला दाखवते, मी गॅस बंद करते. नॉर्मल हे बघा झालंच आहे, थोडंफार म्हणजे थोडाफार कच्च्या पाहिजेच, बघू शकता तुम्ही नॉर्मल शिजल्या. आता ह्या आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायच्या. पहिले आपण कपड्यावर काढून घेऊ, मग त्याचं पाणी असते ते त्याचं पाणी पूर्ण चोखून घेऊ, पूर्ण हे करून घेऊ. आणि एकदम छान, तुमच्या घरात जर कोणी शेवगा शेंगा खात नसतील तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा ट्राय करा, नक्की नक्की खातील, त्यांनाही आवडेल आणि तुम्ही पण आवडीने बनवा, लहान मुलं पण खातील. आता हे आपण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे हे शेंगा. आता यामध्ये मी मसाले ॲड करणार आहे. चवीपुरते मीठ, थोडा जिरा, आणि याच्याऐवजी जिरा पावडर वापरू शकता, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, आता हे आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. आता हे आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे.
आता हे जे आपण शेंगा ज्या मसाल्यामध्ये आपण पूर्ण मिक्स करतोय, हे आपल्याला बॅटर आपल्याला 10 ते 15 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून जो हा मसाला आहे तो पूर्णपणे याला लागला जाईल. बघू शकता, नाहीतर याला थोडं थोडं पाणी सुटेलच. आणि ऑलरेडी शेंगा थोड्या आपण शिजवून घेतल्या. आणि मेन गोष्ट आहे, शेंगा आपण जास्त शिजवून घ्यायच्या नाही आहेत, थोडाफार म्हणजे तो त्याच्यामध्ये थोडी कस ठेवायची आपल्याला. आता हे आपण 15-20 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. तर गाईज, आता आपले 15-20 मिनटं झाले. हे बघा, तुम्ही बघू शकता आपला पूर्ण मसाला त्याला पूर्ण कोट झाला आहे. आता आपण शेंगा फ्राय कशा करायचं त्यासाठी काय साहित्य आहे मी तुम्हाला सांगते. हे बघा, मी ऑलरेडी ताटामध्ये 2 चमचे चण्याचं पीठ घेतले आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतले. तांदळाचं पीठ मी कशासाठी घेतले की जेणेकरून आपली शेवगा शेंगा ह्या फ्राय आपण करणार आहे ते एकदम कुरकुरीत होण्यासाठी. आता याच्यामध्ये आपण थोडं चवीपुरती मीठ टाकणार आहोत, कारण की ऑलरेडी आपण याच्या शेंगामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. थोडी लाल तिखट टाकणार आहे, अर्धा चमचा, जास्त पण नाही, कारण की आपण आणि हे चमच्याने चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आपण गॅस पेटवू. त्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडं. आपल्याला शेंगा तळायच्या नाही, फ्राय करायच्या, त्याच्यामुळे तेल थोडंच टाकायचं, जास्त नाही. म्हणजे 1-1.5 चमचा तेल टाकायचं आपल्याला. तेल गरम होतं तोपर्यंत हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. आता तुम्हाला विचार पडला असेल आपण तर ह्या शेंगा याला मसाला वगैरे लावला तर याचं काय करायचं, तुम्हाला तेच सांगते की आता आपण जेव्हा फ्राय करणार आहोत शेंगा त्यासाठी हे आपण तयार केलं. आता थोडं तेल टाकतो.
तेल तापलं आहे, गॅस कमी करते, मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, पूर्ण मसाला लागलाच याला. आता जसं हे बघा, पूर्ण शेंगा आपल्याला या पिठामध्ये बुडवून घ्यायच्या आहेत. दाटसर पण नाही आपल्याला बुडवायचं, थोडं दाटसर कुठे झालं असेल तसं झटकून घ्यायचं आहे. सगळ्या शेंगा आपण असेच बुडवून घ्यायच्या. जास्त पीठ त्याला घ्यायचं नाही आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर जमली तर मला कमेंट करून नक्की सांगा. तो पण जे झालं तो पण आपण तेलात सोडू. बाकीच्या पण आपल्याला अशाच करून घ्यायच्या. तुम्हाला मी जसं बोलले की आपल्याला जेव्हा आपण शेंगा वाफून घेऊ तेव्हा फक्त आपल्याला 2 मिनिटासाठी वाफून घ्यायच्या, जेणेकरून आता आपण जे आपण आता ह्या पण आपल्याला आपण फ्राय करणार याच्यामध्ये पण आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला बोलले की जास्त शेंगा शिजून नाही घ्यायच्यात आपल्याला. एक सोडायच्या सगळ्या. मी गॅस कमी ठेवला आहे की जेणेकरून शेंगा लागणार नाहीत खाली. सगळ्या एकसाथ सोडणार आहे कारण की जागा आहे म्हणून. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या शेंगांची मी तुम्हाला भाजी दाखवली आहे आणि ती रस्सा भाजी दाखवली आहे. ह्या नुसत्या खायला पण खूप छान लागतात. आता ह्या आपल्याला 5 मिनिटासाठी फक्त झाकून ठेवायचं. तर गाईज, आपले 5 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा एकदम. आता आपण याला एक साईड पलटून घेऊ.
कलर पण छान आला आहे. जे अर्धे कच्चे तुम्हाला मी बोलले ते आपण वाफून गेलं तर ते याच्यामध्ये पूर्ण शिजून जातं. 2 मिनटं ठेवू आपण फक्त. तर गाईज आपले पुन्हा 5 मिनटं झालेत, जसं की आपण पलटी मारली होती म्हणून परत एकदा एका साईडने आपण चांगलं परत करून फ्राय करून घ्यायचं होतं. तर गाईज आपले शेवगा शेंगा फ्राय आहेत. आता मी ह्या काढून घेते एका प्लेटमध्ये. तुम्हाला जसं बोलले की मी ह्या नुसत्या पण खायला खूप छान लागतात किंवा तोंडी आपण डाळा भात केला तोंडीसुद्धा आपण लावू शकतो. गाईज तुम्ही बघू शकता, हे बघ किती मस्त दिसत आहेत, एकदम जसं काही तोंडाला पाणी येईल असंच. आणि तर आता ही माझी तुम्हाला मी बोलले की शेवग्या शेंगा फ्राय ह्या पद्धतीने मी म्हणजे रेसिपी केली आहे.
तर गाईज तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघून झाला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.